शहरात आलेल्या अवकाळी पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचल्याने रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. महानुभाव आश्रमाजवळ असलेल्या रस्त्यावर एवढं पाणी साचलं की नागरिकांना एखादं तळं तयार झालं आहे असं वाटत आहे.
दोन दिवसांपासून झालेल्या पावसामुळे शहरात अनेक रस्त्यांवर तळी साचली आहेत. त्यातून मार्ग काढताना वाहनधारकांची तारांबळ उडत असून खड्ड्यांचा अंदाज न आल्याने किरकोळ अपघात होत आहेत. रस्ते जलमय झाले असल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम झाला असून वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. महानगरपालिकेच्या ड्रेनेज आणि पाणी निसारण यंत्रणेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले असून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. सोशल मीडियावरही रस्त्यावरचं तळ अशा फोटो आणि व्हिडिओंचा पाऊस सुरू आहे. हा रस्ता बायपास म्हणून जोडला गेला आहे. त्याचबरोबर सदर रस्त्यावर शाळा, मंदिर असल्याने मोठी वर्दळ असते. पैठणला जाणारा हाच मुख्य रस्ता आहे. मात्र रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं पादचाऱ्यांना गुडघ्याभर पाण्यातून मार्ग काढावा लागतोय. पाणी साचल्यानं शेजारच्या घरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. महानगरपालिकेच्या वतीनं त्वरित रस्त्यांवरील साचलेले पाणी काढावे, नाले सफाईला गती द्यावी आणि पावसाळ्यापूर्वी पाणी निसारण यंत्रणेला सक्षम करावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे.